शेतकरी आत्महत्येला कोण प्रवृत्त करते? नवीन तरुण पिढी शेती व्यवसायात येईल की नाही? खरंच आजादीचा अमृत महोत्सव शेतकऱ्यांसाठी आहे का?
एका तरी शेतकऱ्याच्या आत्महत्येच्या बाबतीत या शेतकऱ्याला आत्महत्येला प्रवृत्त कोणी केलं ते शोधून काढून त्याच्यावर गुन्हा दाखल करू, असं विचार तरी आलाय का मनात कोणाच्या?
Chudamani News Portalच्या प्रेक्षकांना नमस्कार. आज आपल्या संत्रानगरीमध्ये प्रसिद्ध लेखक संपादक डॉक्टर राजीवजी बसगेकर आपल्या संत्रानगरीमध्ये आले. सर, आज तुमचं संत्रानगरीमध्ये स्वागत. सर, आज सर आपण प्रसिद्ध लेखक आहात. आजादी का अमृत महोत्सव शेतकऱ्यांना नेमकं हे काय आहे याबद्दल काय सांगू शकाल सर?
आता यावर्षी सगळ्यांना माहिती आहे की आजादीचा अमृत महोत्सव या ह्याच्यात देशभरामध्ये त्याचे कार्यक्रम झाले. मग मेरी माटी मेरा हे अजून काहीतरी असं तसं. त्यावेळी प्रश्न पडला की हा आजादीचा अमृत महोत्सव आहे, हा देशातील सर्व नागरिकांसाठी आहे का? हा प्रश्न पडल्यानंतर या देशामध्ये जर 56-57% लोक अजूनही शेतीवर अवलंबून असतात, तर त्यांच्यासाठी हा आजादीचा अमृत महोत्सव आहे का याचा शोध घेतला पाहिजे. जेव्हा स्वातंत्र्याला 50 वर्ष पूर्ण झाली होती तेव्हा शरद जोशींनी अमरावतीला जनसंसद बोलावली होती आणि त्या तिथल्या विचारमंथनातून स्वातंत्र्य का नासले हे पुस्तक हे झाल्यानंतर आता त्यानंतर 25 वर्ष होऊन गेली. त्यानंतर मधल्या काळामध्ये जागतिकीकरण आलं 90-91मध्ये, मग सत्ता बदल झाले, 2 सत्ता बदल झाले. हे सत्ता बदल झाले हे झाले आणि परिस्थिती ही बदलली. आपण म्हणतो की खुलीकरण आलं आर्थिक, तर ते खरं शेतकऱ्यांवर त्याचा काय परिणाम झाला या अर्थाने किसानपुत्र आंदोलनातल्या आम्ही ठरवलं की आपण ह्याच्यावर काम करावं. त्यामुळे मग ह्या आजादीचा अमृत महोत्सव शेतकऱ्यांसाठी आहे का हे एक मोठा प्रदीर्घ लेख तयार करायला घेतला. या प्रदीर्घ लेखामध्ये मग सर्व सरकारी आणि रिसर्च पेपर्स असतात, निरनिराळ्या संशोधन संस्थांनी केलेले शोधनिबंध आणि सरकारी अहवाल आणि बाकीच्या ह्यांचे अहवाल, या सर्वांचा आणि आंतरराष्ट्रीय कंपन्यांचा की आंतरराष्ट्रीय शेतकरी कुठे आहेत, आपण आपले शेतकरी कुठे आहेत, या सगळ्यांचा एक अभ्यास करून आपण त्याची अशी एक डिव्हिजन केली. आता जर तुम्ही पाहिलं ह्याच्यामध्ये तर या पुस्तिकेमध्ये आपण एक 5 भाग पाडलेले आहेत. तर एक पुस्तिका तयार केली की आजादीच्या 75 वर्षात केलेली शेतीची प्रगती.
आता हे सगळं सरकारी अहवालानंतर ह्याच्यामधून दिसतं की 5 पट 6 पट अन्नधान्याचं प्रोडक्शन वाढवलं. कापसामध्ये आम्ही नंबर 1 होतो, दुधामध्ये आम्ही नंबर 1 होतो, ही दैदिप्यमान प्रगती केलेली आहे. दुसरा सेक्शन आहे 75 वर्षानंतर शेतकऱ्यांची परिस्थिती काय झाली. ही परिस्थिती पाहिली तर ती डोळ्यात पाणी आणणारी परिस्थिती. या काळामध्येच आत्महत्या आणि 4.5 लाखाहून जास्त आत्महत्या देशभरात आजवर झालेल्या आहेत. ही परिस्थिती दुसरीकडे. शेतीचं आकारमान घटत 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 सरकारी अहवालानुसार 1 हेक्टरपेक्षाही कमी आहे, 80% शेतकऱ्यांचं हे कमी झालेलं आहे. कोणाचं जेव्हा शेतीत एवढं चांगलं केल्यानंतर त्यांनी दुसरं तेवढंच वावर त्यांनी विकत घेऊन दिले मुलाला किंवा असं झालेलं नाही आहे. हे आकारमान कमी होत चाललेलं आहे. दुसरीकडे जागतिकीकरणामुळे बाहेरून येणाऱ्या हे सर्व्हिस सेक्टर किंवा इंटरनॅशनल मल्टीनॅशनल कंपन्या, त्याच्यामध्ये एक्झिक्युटिव्ह, या सगळ्या ह्यांनी तिथे पगार वाढले आणि दरडोई देशातलं उत्पन्न संपूर्ण नागरिकांचं किती आणि शेतीचं किती ह्यातली तफावत वाढत जाताना दिसली आहे. आणि ही तफावत त्यामुळे ह्याच्यात काय आहे की मग निरनिराळ्या कालखंडात शेतकऱ्यांनी शेतीविषयक धोरणं काय झाली, शेतकऱ्यांची काय परिस्थिती झाली, मग धोरणं काय काय केली, अगदी ब्रिटिश कालापासून ते आत्ता मोदींच्या काळापर्यंत काय नेमकी धोरणं त्यामध्ये केली गेली. नेहरू काल आहे, लालबहादूर शास्त्रींचा काळ आहे, इंदिरा गांधी आणि राजीव गांधींचा कालखंड आहे, VP सिंगांचा कालखंड आहे. आणि या काळामध्ये शरद जोशींनी राष्ट्रीय पातळीवर काहीतरी धोरण आणण्याचा प्रयत्न केला, असा कालखंड आहे. वाजपेयींचा आहे, मनमोहन सिंगांचा आहे आणि मोदींचा आहे. या कालखंडामधली
सर तुमचा अभ्यास आहे सर, तुम्ही शेतकऱ्याविषयी लिहित आहात, मान्य करतो सर. सर, गेल्या देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष पूर्ण झाले, परंतु आजही जगाचा पोशिंदा हा उपेक्षित राहिलेला आहे. मोठमोठे राजकारणी, विविध राजकीय पक्षाचे लोक येतात, शेतकऱ्याच्या नावावर राजकारण करतात, पुन्हा सत्ता हासिल करतात आणि पुन्हा शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडून देतात. कधीच कुठलंही नुकसान भरपाई असो किंवा शेतकऱ्याला आत्महत्याचं प्रमाण आता वाढत आहेत. सर, आपण या लेखाच्या माध्यमातून एक शासनाला किंवा शासनाच्या लक्षात आणून देण्याचे आपण प्रयत्न करत आहात. नेमकं शेतकरी सुजलाम सुफलाम व्हावं याकडे काय नेमकं काय झालं पाहिजे?
आता ह्याच्यातलाच एक भाग आहे की शेतकऱ्यांचा स्वातंत्र्याला गळफास लागलेला आहे. हा गळफास लागलेला आहे हा शेतकरी विरोधी कायद्यांमुळे लागलेला आहे की कुठलाही व्यवसाय मला चालू करायचा आहे आणि त्या व्यवसायातनं मला मोठं व्हायचं आहे आणि मला हे करायचं आहे, तर मला तो व्यवसायाचं साधन माझ्या हातात असलं पाहिजे, जी शाश्वती पाहिजे. शेती माझ्या हातात असली पाहिजे, शाश्वती पाहिजे. एक कमीत कमी आकार लागतो हे करायला. तो कमीत कमी आकार हा शेतीमध्ये आता 2 हेक्टरचा शेतकरी आपल्याकडे त्यामुळं जो कमाल जमीन शेतजमीन धारणा कायदा आहे, त्यानंतर आवश्यक वस्तू कायदा, की मी काय पेरलं असता मला फायदा मिळेल हे तुम्हाला काहीही ठरवता येऊ शकत नाही. कारण त्या आवश्यक वस्तू कायद्यांच्यामध्ये एक यादी असते, सरकार पाहिजे तेव्हा टाकते, पाहिजे तेव्हा नाही. आता नुकतंच तुम्ही पाहिलेलं आहे किंवा अगदी मोदींच्या काळात 3 कायदे आणले आणि त्यांनी आवश्यक वस्तू कायद्यामधून कांदा काढला आणि 2 दिवसामध्ये आंतरराष्ट्रीय व्यापार नियमन कायद्याचा वापर करून कांद्याची निर्यात बंदी करून टाकली. त्यामुळे मी काय पिकवलं असता मला पैसे मिळेल हे शेतकऱ्याला कळू शकत नाही. आणि असे अनेक कायदे, तर हे 3 कायदे तर मुख्य गळफास आहेतच. त्यामुळे शेतकऱ्यांना असणारे हे गळफास असलेले हे कायदे तुम्ही हे पहिले बाजूला केले पाहिजेत. आणि शेतकऱ्यांनी हे दाखवून दिलेलं आहे की त्याला त्याच्या पायातल्या तुम्ही जर बेड्या काढल्या तर त्याच्यामध्ये एवढी कल्पनाशक्ती आहे किंवा एवढी प्रतिभाशक्ती आहे की त्यातनं तो अनेक गोष्टी उद्भवून काढू शकतो, अनेक त्याची प्रगती होऊ शकते. त्यामुळे हे अडचण ही ती मुख्य अडचण आहे. आणि
या शेतकरी अजूनपर्यंत मोकळा म्हणजे मोकळा श्वास घेऊ शकतो का? आज या पुस्तकाच्या माध्यमातून सरांनी आपल्या व्यथा व्यथा मांडत आहेत. खरोखर शेतकऱ्याला हक्काची बाजारपेठ आहेत का? शेतकऱ्याच्या पिकाला हमीभाव आहे का? आणि नेमकं शेतकऱ्याला कुठतरी जगण्याकरता किंवा त्याला कुठतरी समाजामध्ये वावरण्याकरता त्याला तसा मान सन्मान आहे का? सर, शेतकरी आज पीक पिकवतो परंतु त्याच्या पिकाला भाव मिळत नाही. शेतकरी जेव्हा आपल्या घरातून जेव्हा पीक पिकवतो, घरून जेव्हा मार्केटला नेतो तेव्हा हक्काची बाजारपेठ नाही. नेमकं याकरता काय झालं पाहिजे?
आता असं आहे की भारताने गॅट करारावर सही केली होती की आंतरराष्ट्रीय व्यापार जो करायचा आहे, इथून बाहेर जाणं, बाहेरून आत येणं, ह्याच्यावरचे निर्बंध उठले पाहिजेत. आणि ह्याच्यात तर एक ऑर्गनायझेशन ऑफ इकॉनॉमिक अँड ह्याचे डेव्हलपमेंट OECD या ऑर्गनायझेशन या अनेक देशांमध्ये त्याचे काही मानांकन काढतात, त्याचे काहीतरी त्यांचे आहेत इंडेक्स काढतात त्याचे. तर त्यातला एक शेतकरी समर्थन इंडेक्स वगैरे आहे. तो इंडेक्स जो आहे तो इंडेक्समध्ये कळतं की देशामधील शेतकऱ्यांना किती दिलं गेलेलं आहे आणि शेतकऱ्यांनी काय आहे. आता ह्याच्यामध्ये या पुस्तकामध्ये निदान 40 पुस्तकं, 40 देशांची यादी आहे की ते ज्या OECDने ऑर्गनायझेशन केले त्या 40 देशामधला आमचाच एक देश आहे की त्यात शेतकऱ्याला शेतीला उणे समर्थन आहे. पहिल्यांदा शरद जोशींनी त्यावेळी बाजू आणून दिली होती की तुम्ही आंतरराष्ट्रीय बाजार हा खुला केला पाहिजे, आज परिस्थिती अशी आहे यांना उणे सबसिडी आहे. दुसरा एक मानांकन काढला की आपल्या देशात असणारी किंमत आणि आंतरराष्ट्रीय किंमत याचा रेशो काय आहे, याचं गुणोत्तर काय आहे. तर ते जर एकहून कमी असेल तर त्याचा अर्थ की आंतरराष्ट्रीय भावापेक्षा आमच्या शेतकऱ्यांना भाव कमी मिळतो, एकहून जास्त असेल. तसेच या पुस्तकामध्ये अशी सुद्धा 20 यांची यादी आहे आणि आपला देश आणि एखादा दुसरा दुसरा देश असेल, आपल्या देशामध्ये हे प्रमाण एकहून कमी आहे हे मानांकन, म्हणजे कायम आंतरराष्ट्रीय ह्याच्यापेक्षा बाजारपेठेत जे भाव मिळतो त्याच्याहून त्याला कमी भाव मिळतोय. त्यामुळे तुम्ही ही सगळी आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये त्याला, आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत एखादी गोष्ट स्वस्त असेल येऊ दे तिथे, त्याच्याबद्दल काही प्रश्न नाही. आणि शेतकऱ्यांना जर तुम्हाला सगळ्यांना स्वस्त द्यायचं आहे तर पहिले शेतकऱ्याला ते तो तोट्यात जाईल अशा पद्धतीने ते घ्यायचं आणि मग ते सगळ्यांना वाटायचं किंवा त्याला खुल्या बाजारातनं ज्या परिस्थितीने आहे आणि खुल्या बाजारातील किमती या आंतरराष्ट्रीय बाजार ओपन ठेवून ज्या किमती निघतील तशा किमती असायला पाहिजे. त्या अशा खुल्या बाजारातल्या किमतीमध्ये केल्यावर काहीही मदत करू नका, तुम्ही शेतकऱ्याच्या मार्गातले जे अडथळे आहेत ते अडथळे दूर करा. आणि अडथळ्यांमध्ये हा आता उदाहरणार्थ समजा 40% जास्त निर्यात कर लावला जर तुम्हाला कांदा एक्सपोर्ट करायचा असेल, बासमती राईस सोडून बाकी सगळ्या ह्याच्यावर तांदळाच्या एक्सपोर्टवर बंदी, त्यानंतर 40% जास्त ह्याची बंदी, त्याची बंदी, याचा अर्थच असा की आंतरराष्ट्रीय याच्यामध्ये निदान ते 30-35% भाव जास्त असले पाहिजेत, तर यांनी 40% भावावर ती बंदी घालून ठेवली. तुम्हाला आंतरराष्ट्रीय भावांमध्ये किंवा आंतरराष्ट्रीय हे या भिंती मोडून हे खुलं करा. हे खुलं केल्यानंतर ज्या गोष्टी घडतील किंवा जशी शेतकऱ्यांनी हे शेती जी करतील, शेतकरी ठरवतील. आज शेतकरी ठरवू शकत नाही मी काय शेत लावा आणि काय मला भाव मिळेल काय, आणि भाव शेतकऱ्यांकडे मागत नाही आहे. आम्ही मागतोय की भाव मिळू देण्यातल्या अडचणी दूर करा आणि अडचणीमध्ये हे कायदे आहेत, हे कायदे जे आहेत ते शेतकऱ्याला, आणि शिवाय हा संबंध आकार कमी करून टाकलेला आहे, हे बंधन उठवा. शेतकऱ्यांच्या कंपन्या निघाल्यात, शेतकऱ्यांची जरी कंपनी काढली त्या कंपनीवर सुद्धा कमाल जे शेत जमीन धारणा कायदा आहे. 20 शेतकऱ्यांनी मिळून कंपनी काढली, तुझे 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 मिळून जेवढे येतील त्याचे ते त्याच्याहून जास्त नाही. आणि कुठल्या कंपनीला या पर्टिक्युलर या गोष्टीमध्ये समजा अंबानींचं आज रिलायन्सची एक रिफायनरी तिकडे आहे रामनगरला, रिफायनरी नंबर 1, 3500 एकर जागा आहे आणि त्यात 1500 एकर ग्रीन बेल्ट आहे. तो 1500 एकर ग्रीन बेल्ट आहे, त्याच्यात ते जुनागड केसरची हे करतात. असं कोणाला कुठल्या शेतकऱ्यांना करता येते किंवा कुठल्या शेतकऱ्याच्या कंपनीला सुद्धा हे करता येते, त्यांना जमीनच बाळगता येणार नाही तेवढी. तर त्यामुळे ते पुढं जाण्यासाठी जे जे काही तुम्ही अडथळे घातलेले आहेत ते अडथळे आता काढून टाकले पाहिजेत. ते अडथळे काढून टाकल्यानंतर शेतकरी कल्पक आणि सक्षम दोन्ही आहे या पद्धतीने. आणि कर्ज देणारे सुद्धा कर्ज देतील ना, कर्ज देणारी कंपनीसुद्धा जर मला कर्ज परत मिळेल शाश्वती आहे तर ती कर्ज देईल. आज देत नाही. कुठल्या शेतकऱ्याला फोन जातो का की मी तुम्हाला क्रेडिट कार्ड देऊ इच्छितो म्हणून? कोणी कंपनी मला अजून रिटायर झालो तरी मला अजून फोन येतात की हे ह्याचं कार्ड देतो, त्याचं कार्ड घ्या, त्याचं कार्ड द्या शेतकऱ्यांना, देतील पुढं हे उड्या मारत देतील त्याच्याकडे. आजच्या परिस्थितीमध्ये त्यांनी रिटेल भावाने घ्यायचं, GST भरून घ्यायचं. रिटेल भावाने कुठली खरेदी करताना महाग होती त्यांनी करताना, आणि विकताना त्यांनी होलसेल भावाने विकायचं.
असं सगळं विपरीत परिस्थिती आहे. आणि या विपरीत परिस्थितीमध्ये हे जे कायदे आहेत आणि असे अनेक कायदे सांगता येतील. विदर्भात बसलेलो आहेत आपण. समजा मी विचारलं कोणाला तरी तुम्ही उडीद का लावत नाही, ते रानडुकरं खाऊन जातात, ते नीलगाई खाऊन जातात. वन्य प्राणी संरक्षण कायदा आहे. त्या वन्य प्राणी संरक्षण कायदा असल्यामुळे वन्य प्राण्यांनी जी काही शेती धुवून नेतात वगैरे त्याचं काय करायचं, ते कोण करणार आहेत? असे अनेक कायदे आहेत की जे तुम्हाला शेती व्यवसायात असणाऱ्या माणसाला अडसर ठरतायत. नवीन तरुण पिढी शेती व्यवसायात येईल की नाही? नाही, निराश आहेत. काय का नाही? तरुण माणसाला जर का समजा नवीन या कार्यक्षेत्रामध्ये त्याला पुढे जायचा वाव आहे, श्रीमंत व्हायचा वाव आहे, असू शकेल तो. शेतकऱ्याच्या मुलाला, शेतकऱ्याच्या तरुण मुलाला याच म्हणजे बिगर शेतकरी जो त्यांनी औद्योगिक क्षेत्रात काम करणारा एक माणूस असेल त्याचा मुलगा, सेवा क्षेत्रात काम करणारा असेल, बँकेत नोकरी करणारा असेल त्याचा मुलगा आणि शेतकऱ्याचा तरुण मुलगा, हे तिन्ही तरुण मुलगे पाहिले तिथे तर या तीन तरुण मुलगा स्वतःचं भवितव्य स्वच्छपणे आहे, मी शेतीतनं हे करू शकतो असं शेतकऱ्याच्या मुलाला आहे का? तर ही परिस्थिती बेड्या काढा पायातल्या, बेड्या काढा. आणि या बेड्या ह्या जो कोणी आहे तुम्ही स्वतः त्याच्यात हा सगळा अहवाल आहे की काय काय बेड्या तुम्ही धोरणं जी आहेत ती धोरणं करताना एकीकडे तुम्ही हे म्हणताय की गाईचं तोंड शेतकऱ्याचं आणि कास सरकारची, हे कशा पद्धतीने हे राबवलेलं आहे ह्याच्यामध्ये हे आहे. आणि त्याच्यात आमच्या लक्षात आलेलं आहे की हे कायदे हे त्यात अतिशय महत्त्वाची भूमिका बजावतात की शेतीमालाला भाव मिळू देण्यात न देण्यातला अडसर हा या शेती ह्याच्यात आहे, या कायद्यांमध्ये आहे.
आजादी का अमृत महोत्सव नेमकं शेतकऱ्यासाठी आहे का हा प्रश्न आहे. विशेष म्हणजे याच प्रश्नावर सरांनी पुस्तकसुद्धा लिहिलं आहे. सर, शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात आत्महत्या होत आहे, महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आत्महत्या होत आहेत, या संदर्भात नेमकं तुम्ही काय सांगू शकाल?
आत्महत्या कोण खुशीने करतो का? पहिली गोष्ट म्हणजे आत्महत्येकडे ढकलले जातात. पण आत्महत्येचं निमित्त आणि कारण यातला फरक, कारण दीर्घकालीन असतं, माणूस हळूहळू आत्महत्येकडे ढकलला जातो. मला माझ्या व्यवसायात पुढे जायचा काहीच संधी नाही. मला आजूबाजूला माझ्याबरोबरचे समवयस्क आहेत ते कुठे गेलेले आहेत आणि मी कुठे कष्टात कमी पडलेलो आहे, ते कष्टात कमी पडून मला तरीही मी असा का होतोय, मी कायम त्या कर्जाच्या ह्याच्यामध्ये का होतो, मला काय भवितव्य आहे? या भवितव्यच नाही. माझ्या लेकराबाळांना हा माझ्याच बरोबर शिकलेला माणूस पण तो आता तो नोकरीत आहे आणि तो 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 सर्व गोष्टी देऊ शकतो आणि मी देऊ शकत नाही, त्याचं दुःख किती असेल? कर्जबाजारीपणा निघत नाही, त्याचं दुःख किती असेल? गावामधले आज झेडपीचा शाळा मास्तरला जो पगार आहे आणि शाळा मास्तर आणि त्याची बायको दोघंही पगार कमवत असतील तर घरामध्ये महिन्याला 1.5 लाख रुपये येत असतील. हां, आता हे पीक येणार आहे माझं, हे काही माझं सगळं पीक बाहेर खरीपात मला एवढे काहीतरी येणार आहे, त्याच्यात येणार आहे, किती येतात? मग त्यांच्या मुलाला ते ज्या काही गोष्टी देऊ शकतात ते मी माझ्या मुलाला देऊ शकतो का?
होत नाही, या गोष्टी होत नाही आहेत आणि या गोष्टी होत नाही त्याचं कारण मला मला पुढे जायची दिशाच दिसत नाही, मला जखडून ठेवलेलं आहे. अशी परिस्थिती जेव्हा त्याच्या मनात येईल आणि जेव्हा तो तौलनिक जगणे हा प्रत्येक माणूस जगतोच तसं, शेजाऱ्याचं काय आहे, माझं काय आहे आणि काय मी पाप केलं आहे आणि मला यातनं सुटका दिसत नाही. मी तर म्हणतो की आत्महत्या प्रवृत्त करणे हा फौजदारी गुन्हा आहे, बरोबर आहे.
बरोबर.
एवढ्या लाखो आत्महत्या झाल्या महाराष्ट्रात, गेल्या वर्षी हजारो झाल्या, यावर्षी हजारो झाल्या. या हजारो आत्महत्या जे झालेल्या आहेत ते सगळे काय, ते सगळे मानसिकदृष्ट्या असंतुलित होते, काय होते, कुठल्या तरी आत्महत्येच्या बाबतीत ह्याला आत्महत्येला प्रवृत्त कोणी केलं त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करा, असं झालं का? आपल्याकडे होतं की नाही शहरामध्ये एखादा कुठला सेलिब्रिटी असेल, काय असेल, तो कोणी मेला किंवा काहीतरी असेल तर ह्याला आत्महत्येला प्रवृत्त ह्यानी केलं म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल होतो. एका तरी शेतकऱ्याच्या आत्महत्येच्या बाबतीत या शेतकऱ्याला आत्महत्येला प्रवृत्त कोणी केलं ते शोधून काढून त्याच्यावर गुन्हा दाखल करू, असं विचार तरी आलाय का मनात कोणाच्या? कधी आमच्या आमदार खासदार राज्य विधानसभेत, विधान परिषदेत किंवा खासदार राज्यसभेत पण एक मिनिटाची शांतता तरी उभा राहून त्यांनी व्यक्त केली आहे का यांच्या आत्महत्याग्रस्तांसाठी? त्यांनी श्रद्धांजली तरी का व्यक्त केली आहे का? त्यामुळे का होत आहेत आत्महत्या? आत्महत्या करायला लावताय तुम्ही. आत्महत्या आहेत का आत्महत्येला प्रवृत्त करून केलेले खून आहेत, याचा विचार केला पाहिजे.
खरंच बिनधास्त आणि खूप खुलास व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर राजीवजी बसगेकर सर आहेत. त्यांनी त्यांची एक विविध पुस्तकं लिहिली आहेत. त्याच्या माध्यमातून त्यांनी आज शेतकऱ्यांच्या व्यथा काय आहेत आणि शेतकऱ्याला नेमकं काय हवं हे आज त्यांनी त्यांच्या पुस्तकाच्या माध्यमातून मांडत आहेत. आजादी का अमृत महोत्सव नेमकं शेतकऱ्यासाठी आहे का हे त्यांचं पुस्तक आहे. प्रत्येकाने आवर्जून हे पुस्तक एक वेळा वाचायला पाहिजे. नेमकं जो वाचेल तोच टिकेल. आणि खरोखर त्यांच्या शेतकऱ्याचा खूप मोठा त्यांनी अभ्यास केला आहे. ते एक विद्वान ते लेखक आहेत, परंतु आपल्या लेखनाचा कुठेतरी कोणाला फायदा झाला पाहिजे आणि माझ्या शेतकऱ्याला कुठे न्याय मिळाला पाहिजे, हेच त्यांची अपेक्षा. पाहत रहा कॅमेरा निकू बावनेसह प्रवीण सारखं, Chudamani News Portal.